औषध लावायचं होतं.
मालक मालकी ते नाही तर आपलं उगं करायचं.
मावशी, पाऊस झाला नाही का तेवढा?
पाऊस काय तेवढा नाही, पण शिवार लई आहे पेरायचा. आपले थोडं काय ते पेरून.
तिकडून येताना घे इकडे.
एक मिनिट थांबा ना, मध्ये बॅग आणलेली काय?
कारण की सर, पाऊस काळा मिरूग निघून आज 10-12 दिवस झालेला आहे. हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. ऊन तर फार निघालेलं आहे, पेरत आहेत. आता बी 4,500 रुपयाची बॅग आहे, 1200 पोतं आहे DAPचं. हो, पाण्यापिण्याची काही सुविधा नाही, निसर्गावर अवलंबून शेती आहे.
सुविधा?
मला 5 एकर जमीन आहे, 3 एकर आहे.
पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 35 mm एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा 90 ते 100 mm पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिलेल्या आहेत.